कामकाजाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानपरिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर दिलं.
सुसंस्कृत महाराष्ट्रात जे विष पेरलं जात आहे त्याला लगाम लावण्याची आवश्यकता आहे असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांनी सरकारवर केलेले सर्व आरोप फेटाळून लावले. विधानसभेत विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यात कुठेही आजी माजी मंत्र्यांविरोधात हनी ट्रॅपची तक्रार दाखल झालेली नाही. नाशिकमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांविरोधात झालेली तक्रार एका महिलेनं मागे घेतली आहे असं सांगत विरोधकांनीही या संदर्भात कोणतेही पुरावे दिलेले नाहीत असं मुख्यमंत्री म्हणाले.
बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाही, नाना भाऊ, असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे, पण माहोल असा क्रिएट होतोय, आजी माजी मंत्री आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले, इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे, हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे, कोण फसलाय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही. तो महाराष्ट्र याआधी सुसंस्कृतच होता, तो आजही आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे. बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही.
राज्यात घडलेल्या घटनांना सरकार पुरस्कृत दहशतवाद असल्याचा रंग देणं उचित नाही असं त्यांनी विरोधकांना सांगितलं. यापूर्वी सत्ताधारी लोकांवर देखील शाईफेकीसारख्या घटना घडल्या याची आठवण त्यांनी करून दिली. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालेलं जनसुरक्षा विधेयक डाव्यांच्या विरोधात नाही असं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या विधेयकात डावे आणि संविधानाला आव्हान देणारी कडवी डावी विचारसरणी यात करण्यात आलेलं अंतर विरोधकांनी समजून घ्यावं असं ते म्हणाले.
डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या डाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे, आणि आयसिस हा एक विचार आहे. त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे, कडवी डावी विचारसरणी आहे, या विचारसरणीला प्रपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरताय.
राज्यात गुन्ह्यांमध्ये 6.75% घट झाली आहे. सायबर गुन्हे देखील उघडकीला येण्याचं प्रमाण 19% पोहोचलं आहे. फसवणुकीच्या गुन्ह्यांमध्ये रक्कम परत मिळण्याचं प्रमाण 16% पोहोचलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. हुक्का पार्लर विरोधातील गुन्ह्यांबाबत बोलताना तिसरा गुन्हा नोंद झालेल्या हुक्का पार्लरचा परवाना कायमचा रद्द केला जाईल असं त्यांनी सांगितलं. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही. चौकशी समितीच्या अहवालातून याचा अंतिम निष्कर्ष काढला जाईल अशी माहितीही त्यांनी दिली. राज्याच्या इतिहासात यापूर्वी कधीही झाली नव्हती इतकी पोलीस भरती महायुती सरकारच्या काळात होत आहे. पोलीस दलाला बळकट करण्याचं काम केलं जात आहे असं ते म्हणाले. या अधिवेशनात अध्यक्षांप्रती झालेल्या वक्तव्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त केली. इथं येणाऱ्या आमदारांनी संसदीय परंपरा, भाषा आणि सातत्यपूर्ण संवादाची त्रिसूत्री पाळायला हवी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. मुंबई महानगरात चालणाऱ्या लोकल ट्रेनमधील अपघात लक्षात घेऊन यापुढे संपूर्ण दरवाजे बंद राहणाऱ्या नवीन एसी लोकल गाड्या भाड्यात कोणतीही वाढ न करता सुरू करण्यात येणार आहेत. रेल्वे मंत्री लवकरच त्याबाबत अधिकृत निर्णय जाहीर करतील. धारावीत कोणीही विस्थापित होणार नाही. पुढील 7 वर्षात धारावीतील पात्र रहिवाशांना आहे तिथंच घरं मिळतील. तिथल्या व्यावसायिकांना धारावीतच व्यावसायिक गाळे मिळतील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. अपात्र रहिवाशांना मुंबईत इतरत्र घरं मिळतील असंही मुख्यमंत्री आपल्या उत्तरात म्हणाले. सरकार पायाभूत सुविधांना गती देत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत मराठी माणसाचा आवाज बुलंदच राहील आणि मुंबई महाराष्ट्राचीच राहील असं ते म्हणाले. विधानभवनाच्या परिसरात घडलेली घटना दुर्दैवी आणि खेदजनक असून या संस्थेचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानपरिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेच्या उत्तरात व्यक्त केलं. सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिवेशनात येतो, त्यावर गांभीर्यानं चर्चा होणं अपेक्षित होतं. विरोधी पक्ष हे लोकशाहीचं दुसरं चाक आहे, मात्र त्यात बिघाड झाला आहे अशी टीका त्यांनी केली. राज्यात फक्त मराठी सक्तीची आहे, हिंदी नाही याबाबतचा शासन आदेशही मागे घेतला आहे. मात्र विरोधकांचं मराठी प्रेम महापालिका निवडणुका आल्यावरती उफाळून येतं असं शिंदे म्हणाले. महिलांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी सरकारनं उचललेल्या विविध पावलांचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला.